साक्री शहरात अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी साडेदहा वाजेच्या सुमारास साक्री शहरात दोन गटात भांडण झाल्यामुळे साक्री पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरच्या घटनेत गुन्ह्यामधील मुख्य आरोपी आरिख आणि जाकीर शेख यांना तात्काळ अटक करावी या मागणीसाठी महिलांनी पोलीस स्टेशन गाठले आहे. गुन्ह्यामधील मुख्य आरोपी आरिख आणि जाकीर शेख यांना तात्काळ अटक करावी, तसेच पोलिसांना फिर्याद देण्यासाठी आलेल्या नागरिकांनाच पोलिसांनी अटक करून त्यांच्या व त्यांच्या परिवारावर अन्याय केला आहे. सदर पोलीस विभाग हा एक विशिष्ट धर्मातील लोकांना मदत करत आहे आणि ज्या निर्दोष नागरिकांना विनाकारण अटक करण्यात आली आहे अशा नागरिकांवरील गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावे अशा विविध मागण्या निवेदनात करण्यात आल्या आहेत. यावेळी मुख्य आरोपींना अटक करू असे साक्री पोलीस निरीक्षक हर्षवर्धन गवळे यांनी नागरिकांना आश्वासन दिले आहे. सदर घटनेची माहिती मिळताच धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी तात्काळ साक्री पोलीस स्टेशन येथे भेट दिली व साक्री शहरात शांतता सुव्यवस्था राखण्यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बाबळे यांनी साक्री जनतेला आवाहन केले आहे.
येथील जे काल दिनांक अकरा सात चोवीस रोजी सायंकाळी जी घटना झालेली आहे ती घटना अतिशय निंदनीय आहे. त्या घटनेला कोणी समाज घटक सपोर्ट करणार नाही. हे शांतताप्रिय शहर आहे. मी उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून सर्व साक्री शहरातील आम जनतेला विनंती करतो की कुठल्याही अफवांना बळी पडू नका आणि कुठलेही कायदा आणि सुव्यवस्था निर्माण होईल, प्रशासनाला काम करणं मुश्किल होईल असं काही हातात घेऊन कायदा सुव्यवस्था बिघडू नये आणि जास्तीत जास्त पोलिसांना सहकार्य करा. पोलीस हे प्रत्येकाला न्यायदानासाठीच सक्षम आहेत. पोलिसांवर विश्वास ठेवा. थोडा कामकाजाच्या दृष्टीने वेळ लागणारच आहे, पण त्या दोन्ही घटनेमध्ये तपास सखोल होईल आणि ज्या जनतेची अपेक्षा आहे की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे त्यांना जास्तीत जास्त न्यायदान करण्याचं काम पोलीस करणार आहे. धन्यवाद.
शहरामध्ये जो प्रकार घडला त्यामध्ये दोन क्रॉस तीनशे सातशे गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यापैकी एक जो गुन्हा होता त्यात आरोपी अटक केलेले आहे, दुसऱ्या गुन्ह्यात आरोपी अटकेची प्रक्रिया सुरू आहे. आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत आम्ही सगळ्या आरोपींना शंभर टक्के अटक करणार आहे या ठिकाणी. आणि ज्या निर्दोष लोकांचे जे लोकांचे निर्दोष लोकांची नावं असतील त्याबद्दल आम्ही कोणत्याही प्रकारची कारवाई सगळी शहानिशा झाल्यानंतर त्याच्यावर जी काय असेल ती कारवाई केली जाईल. आणि जे दोषी नसतील त्यांना आम्ही व्हेरीफाय करू, त्यांचा त्या त्या प्रकारचे खरोखर रोल आहे का नाही याची खात्री करू. जर खरोखर रोल नसेल तर त्याला आम्ही कोणत्याही प्रकारचा त्रास देणार नाही आणि कोणत्याही प्रकारचा त्याला अटकाव करायचा प्रयत्न आम्ही करणार नाही. पण जे लोक त्यात ॲक्च्युली सहभागी आहेत त्यांना आम्ही पोलीस प्रशासनाकडनं कोणतीही माफी आणि कोणतीही सवलत देणार नाही.
दबाव तंत्र पण नका आणू सर, की जेणेकरून त्यांना सपोर्ट मिळेल असं.
कुठल्या मी मला कोणत्याही दबावतंत्राला मी बळी पडणारा माणूस नाही.
बस, आम्हाला तुम्हाला एवढीच अपेक्षा आहे.
हां.